शहादा तालुका काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाचा व पक्ष सदस्यत्वाचा डॉक्टर सुरेश नाईक यांचा राजीनामा आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या तोंडावर राजीनामा दिला जिल्हा नेत्यांना जबाबदार ठरवित राजीनामा दिल्याने कार्यकर्त्यांमध्ये खळबळ डॉक्टर सुरेश नाईक हे इतर कोणत्या पक्षात प्रवेश करतात की पुढील काय दिशा ठरवितात याकडे लक्ष लागले शहादा तालुका भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या तालुका अध्यक्षपदाचा व पक्ष सदस्यत्वाचा डॉक्टर सुरेश नाईक यांनी राजीनामा दिला आहे काँग्रेस कमिटीचे सुभाष पाटील व कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केला आहे काँग्रेस पक्षाचा एका निष्ठावंत कार्यकर्त्याला पक्ष सोडण्यास भाग पाडत आहे पक्षाचे जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते जबाबदार असतील असे डॉ सुरेश नाईक यांनी राजीनामा पत्रात नमूद केले आहे शहादा तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष होतो मी मागच्या काळामध्ये जिल्हा परिषद कंसाई गटामध्ये लोकांनी मला मोठ्या मत्याधिकाने निवडून दिलं आणि त्या गटामध्ये मी गेल्या दहा वर्षापासून काम करतो आहे त्या गटामध्ये मी माणसं जोडलं पक्ष वाढवला आणि या आशेने तिथं काम करत गेलो की बा पुढच्या पंचवर्षीतला मला पुन्हा तिथं काँग्रेस पक्ष मला तिथं पुन्हा उमेदवारी देईल या आशेने मी तिथं काम करत गेलो की तिथं माझी माणसं आहेत परंतु या मधल्या काळामध्ये या दोन तीन महिन्यामध्ये एक त्रेस्त व्यक्ती त्या गटामध्ये फिरतो आहे लोकांना आमिष देतो हे करतोय आणि तो असं म्हणतो की मी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार या गटामध्ये राहणार आहे आणि त्याला वरिष्ठांचा आशीर्वाद आहे असं मला कळलं आहे मग आम्ही करावं काय ज्या गटामध्ये मी माणसं जोडली पक्ष वाढवला त्यांच्या सेवेसाठी मी रात्रंदिवस मेहनत करतो आहे त्या गटामध्ये जर मला असा माझा अपमानित येतो की ज्या गटामध्ये मी काम करतो त्या गटातलं मला एक त्रेस्त व्यक्ती म्हणतो आहे की बा सुरेश नाईकला तिकीट भेटणार नाही आणि इथं माझं कन्फर्म झालं आहे आता पक्षाने त्याला सांगितलं असेल नसेल तर पर त्याच्या प्रश्न परंतु तिथं तुम्ही माझी जो बांधणी केलेली माणसं होती त्या गटामध्ये त्याने छेद केला म्हणून मी तिथं राहावं का आणि असंही माझे परिवार माझ्या परिवारामध्ये सुद्धा माझ्यामुळे मी माझ्या गट कुळावत गटामध्ये माझं नाव आहे माझ्या परिवारामध्ये माझी माझ्या परिवारात माझ्या परिवारा छेद पडला पडत होता आधे माणसं इकडे आधे माणसं माझ्यासोबत मग ते माझ्या परिवार बी जोडण्यासाठी मला प्रयत्न करावा लागेल माझा जो परिवार आहे मी एक संघ राहायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे आणि माझ्या परिवाराची इच्छा आहे की आपण आता सगळे आपण एकत्र येऊ माझे स्नेही आहेत सगळे आजूबाजूचे माझे जे परिवारातले माणसं आम्ही एकत्र राहतो कोणता निर्णय आम्ही सामूहिक घेतो म्हणून मी एका मोठ्या मनाने काँग्रेसमध्ये सोडली मी काँग्रेस विचारधारेचा माणूस आहे मी संविधानाला मानणारा माणूस आहे परंतु मला तुम्ही मला पक्ष सोडायला लावता आहे म्हणून मी माझ्या सह सहकारी मित्रांच्या सोबत आता आम्ही बस आम्ही बसणार आहोत आणि आम्ही कुठेतरी आम्ही प्रवेश करणार आहे म्हणून मी काँग्रेस पक्षाला सोडणार आहे काँग्रेस पक्ष मला सोडतो आहे कुठं माझ्या माझ्या सहकार्यांना दुःख वाटत असेल तर मी त्यांची क्षमा मागेन पण मी आजपासनं काँग्रेस पक्ष सोडतो आहे वरिष्ठाकडे मी माझ्या राजीनामा सादर केलेला रा आहे धन्यवाद